Anjali Damania यांनी अनेक आरोप माझ्यावर बेछूट आरोप केले, ज्याचा कुठलंही तथ्य नाही, कुठलेही पुरावे आजपर्यंत सादर करू शकलेले नाही. आणि परवा म्हणजे काही दिवसापूर्वी श्रीमती कल्पना इनामदार या मुंबईच्या अण्णा हजारे यांच्या कोर ग्रुपमधल्या सन्माननीय सदस्य आहेत, त्यांनी या ठिकाणी मीडियाशी चर्चा करत असताना हे सांगितलं की Anjali Damania यांनी तुम्ही मंत्री म्हणजे खडसे मंत्री झाल्यानंतर मला त्यांनी त्यांच्या घरी बोलावलं आणि घरी बोलवून जवळपास साडेतीन तास माझ्याशी चर्चा केली की खडसेंना या संदर्भामध्ये आपल्याला अँटी करप्शन विभागाकडून अडकवून घ्यायचं आहे, अडकवायचं आहे आणि त्यासाठी आम्ही तुम्हाला पैसे देऊ, हे पैसे खडसेंच्या कार्यालयामध्ये त्यांच्या टेबलवर तुम्ही ठेवा, मी अँटी करप्शनचे अधिकारी घेऊन येईल आणि खडसेंना आपण तुरुंगामध्ये पाठवू, अशा स्वरूपाचं त्यांनी मला सांगितलं आणि मी त्याला नकार दिला, असं कल्पना इनामदार यांचं स्टेटमेंट आहे. साडेतीन तास ते या संदर्भामध्ये चर्चा करत होते. त्यावेळेस त्यांचे पती होते, अन्यही पाच सहा लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. जाणीवपूर्वक एखाद्या व्यक्तीला अडकवणं, निर्दोष व्यक्ती असताना सुद्धा त्या संदर्भामध्ये खोटे नाटे पुरावे जनतेसमोर मांडणं, माझ्या कार्यालयामध्ये येऊन अशा स्वरूपाचं कृत्य करण्यास प्रवृत्त करणं, समाजाला या संदर्भामध्ये माझ्याविषयी गैरसमज निर्माण होईल, बदनामी करण्याच्या हेतूने या ठिकाणी कृत्य करणं आणि हे करत असताना संगनमताने हा केलेलं कृत्य आहे असं कल्पना इमान इनामदार यांच्या वक्तव्यावरून दिसत आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये पूर्णपणे चौकशी झाली पाहिजे. त्यासाठी हा माझ्या कार्यालय माझं कार्यालय Jalgaon ला आहे, मुक्ताईनगरला आहे आणि मुंबईला आहे. त्यामुळे मुक्ताईनगरच्या कार्यालयावर ते येण्याची शक्यता त्या कालखंडात आहे असं गृहीत धरून त्या संदर्भामध्ये मी याबाबत आज मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याच्या संदर्भामध्ये फिर्याद दाखल केलेली आहे आणि यामध्ये मी मागणी केलेली आहे की या संपूर्ण घटनाक्रमाची चौकशी करावी, यामध्ये नेमकं काय तथ्य आहे ते समोर यावं. हा मला बदनाम करण्याचा एक षडयंत्राचा भाग आहे आणि या षडयंत्राच्या माध्यमातून कोण कोण याच्यामध्ये सामील आहे किंवा कोणाच्या सूचनेवरून हे केलं जात आहे. Anjali Damania यांनी असे अनेक आरोप केले आणि या माध्यमातून चौकशी व्हावी अशी आता आज फिर्याद दाखल केलेली आहे आणि त्या संदर्भातले पुराव्यासाठी कल्पना इनामदार यांची सीडी या संदर्भामध्ये मी दिलेली आहे. तर ह्याबाबत आता पोलीस नियमानुसार पुढील कारवाई करतील अशी माझी अपेक्षा आहे.
भाऊ, एकंदरीत काल परवा प्रेस घेतले दमानिया यांनी आणि त्याच्यात त्यांनी म्हटलं की दोन दिवसात मी मोठा गौप्यस्फोट करणार आहे खडसे यांच्या संदर्भात आणि एकंदरीत भुजबळांच्या बाजूला खडसेला मी बसवेल, असे कुठले पुरावे आहेत भाऊ, असं त्यांचे प्रश्न.
आता तिसरा दिवस आला, दोन दिवसात करणार होते, आता तीन दिवस झाले. त्यामुळे त्यांनी ते जरूर करावं. पण या संदर्भामध्ये वारंवार म्हणजे एक तर पहिली गोष्ट आहे की Anjali Damania यांनी शेती नसताना बनावट कागदपत्र तयार करून त्या संदर्भामध्ये या राज्यामध्ये जमीन खरेदी केली आणि यामधलं तथ्य जे आहे ते समोर आलं. त्या कालखंडात मी स्वतःहून पुढाकार घेतलेला होता आणि यामध्ये सरकार यांची जमीन जी आहे ती सरकार जमा झाली त्यामध्ये, आणि ही त्यांची सर्व जमीन बेकायदेशीर घेतली असल्याचं त्याच्यामध्ये निष्कर्ष निघाला, म्हणून ती सरकार जमा झाली. त्यानंतर त्यांनी वरच्या यांच्याकडे ट्रिब्युनलकडे अपील केलं. तिथं सरकारच्या माध्यमातून कुणी हजर राहत लागलं नसल्यामुळे एकतर्फी निर्णय हा त्यांच्या बाजूला लागला. परंतु त्या निर्णयाच्या विरुद्ध रायगड जिल्हाधिकाऱ्यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये अशा स्वरूपाचे पाच खटले त्यांच्याविरुद्ध आत्ता दाखल केलेले आहे. साधारणतः या गोष्टीला एक चार सहा महिन्याचा कालखंड झाला. आता उच्च न्यायालयामध्ये हे खटले प्रलंबित आहे. त्यांच्या स्वतःच्याच ठिकाणी असे बेकायदेशीर अशा जमिनी घेतल्याचा आरोप त्यांच्यावर आहे आणि यामधलं काय तथ्य आहे ते हायकोर्टामध्ये आता सुरू आहे. कदाचित त्या कारणासाठीही Anjali Damania यांचा मला बदनाम करण्याचा प्रयत्न होत असेल. दुसरं, यांनी वारंवार दाऊदशी माझ्या दाऊदच्या बायकोशी माझे बोलणं झालं, नंतर माझ्या बायकोच्या संदर्भामध्ये काही आक्षेप घेतले भोसरीच्या भूखंडाबाबत, किंवा माझ्या मुलीने या ठिकाणी लिमोजिन गाडी घेतली आणि असे बेछूट आरोप केले. या सर्व आरोपांची चौकशी अँटी करप्शन विभाग, ए टी एस म्हणजे टेररिस्ट सेल, लोकायुक्त वगैरे यांच्याकडनं झाली आणि त्याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही जनतेसमोर आता आलेलं आहे. म्हणजे आरोप करायचे, त्याच्यामधून काही तथ्य नाही तोपर्यंत बदनामी करत राहायची, म्हणून पार्टीची बदनामी झाली म्हणून माझ्या कार्यकर्त्यांनी बावीस ठिकाणी त्यांच्या विरुद्ध पार्टीची बदनामी झाली म्हणून गुन्हे दाखल केलेले आहे, आपले अब्रू नुकसानीचे दावे दाखल केलेले आहे आणि या बावीस ठिकाणी Maharashtra मध्ये या संदर्भातल्या तारखा सुरू आहे. एक तर तुम्हाला जर असं वाटतं तर आम्ही न्यायालयामध्ये आव्हानच दिलेलं आहे की असतील तर पुरावे आता न्यायालयात सादर करा. अब्रू नुकसान झाली, अब्रू नुकसानचा अर्थात आमच्या कार्यकर्त्यांचा असा आहे, जर खडसे भ्रष्टाचारी असतील तर त्याचे पुरावे आता न्यायालयात दाखल करा ना, न्यायालयाच्या बाहेर कशाला तुम्ही हे करत राहता. तुम्हाला एक चांगली संधी आहे, बावीस ठिकाणी पुरावे देण्याची संधी आहे. म्हणून त्यांनी काल जे म्हटलं होतं परवा की खडसे स्वतःहून दावा दाखल करत नाही अब्रू नुकसानीचा, मग त्यांच्या विनंतीला मान देऊन परवा दिवशी एक अब्रू नुकसानीची नोटीस मी त्यांना पाठवलेली आहे आणि Anjali Damania यांवर दहा कोटी रुपयाचा अब्रू नुकसानीचा दावा मी एका केसमध्ये दाखल करणार आहे. अशा अनेक केसेस आता मी मार्गी लावणार आहे, एकच नाही आहे, इथं संपलेलं नाही आहे.
मी आतापासून ते संपलेलं नाही आहे. आता एक केस सांगितले की दहा कोटीचा अब्रू नुकसानीचा दावा आहे. आता या पुढच्या कालखंडामध्येही अजून तीन चार केसेस तरी आपल्या नजरेसमोर आहे आणि त्यांना मी विचारणार आहे की प्रत्येक ठिकाणी आरोप केला त्याचे पुरावे आता तुम्ही आम्हाला द्या आणि पुरावे नसतील तर माफी मागा. त्यामुळे आता त्यांनीच सूचना केल्यानुसार आता अंजली दमानियांवर अशा स्वरूपाचे फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याच्या संदर्भामध्ये आता आमची सुरुवात झालेली आहे.
बहुतेक बेंचमार्क यांच्या दोन कंपन्यातून म्हणे पाच कोटी खात्यावर आले बा असं म्हणतात येईल तुमच्या असं असंही बोलले होते. आणि दुसरी गोष्ट की तुम्ही पाच पन्नास लाख ताईंच्या मंदाताईंच्या खात्यावर ट्रान्सफर केले होते जेव्हा भोसरीची जमीन खरेदीच्या वेळेस.
मंदाताई खडसे ही माझी बायको आहे लग्नाची आणि आम्ही रेसर वैदिक पद्धतीने लग्न केलेलं आहे. माझा असा आंतरजातीय विवाह नाही आहे, माझ्या समाजामध्येच तो विवाह केलेला आहे. त्यामुळे या खात्याहून त्या खात्यावर पैसा जमा करणं अधिकृत आर टी जी एसद्वारा तो व्हाईट अमाऊंट आहे, तो माझं उत्पन्न आहे आणि मी कोणाची भीक मागून काही मोठा झालेलो नाही. माझी वडिलोपार्जित इस्टेट ही शंभर सव्वाशे वर्षापासून आहे, त्याच्याही आधीपासून आहे, त्याचे पुरावे त्यांनी आधीच काढलेलेही आहे. त्यामुळे अशा स्वरूपाचे दावे जे दाखल केले आहेत हे असं सांगणं हे बेछूट आरोपाचा एक भाग आहे. अंगारिका बिल्डरकडून पाच कोटी दावा दिले तर माझी मागणी आहे की ते अजून माझ्या खात्यावर जमा झाले नाहीत, ते लवकर खात्यावर जमा करण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी कृपया कारवाई करावी, म्हणजे मलाही ते पाच कोटी मिळतील. अजून अद्याप या क्षणाला तरी क्षणापर्यंत तरी ते पाच कोटी काही जमा झालेले नाही. म्हणून अंगारिका बिल्डरच्या संदर्भामध्येही एक अब्रू नुकसानीचा दावा त्यांच्यावर आता परत पाच कोटीच्या संदर्भामध्ये होऊ शकतो आणि मी माझ्या लिगल ॲडवायझरला ते म्हटलेलं आहे. त्यामुळे एकतर ते पाच कोटी द्या किंवा अब्रू नुकसानीला सामोरे जा, हाही एक दावा त्याच्यामध्ये दाखल होणार आहे. अशा विविध स्वरूपाचे दावे आता हळूहळू न्यायानुसार, नियमानुसार, कायदेशीर सल्ला घेऊन आम्ही दाखल करणार आहोत.